पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. कोणी हंबरडा हानिती बळे, कोणी पिटिती वक्षस्थळे, कोणी मही आपटिती भाळे मूर्छागत पडताती. कोणी आठवणी रडती गुण, कोणी रडताती चांगुलपण, कोणी म्हणती दैवहीन व्रतार असे इयेचा. कोणी म्हणती अब्रुवा कोणी म्हणती अब्रुवान चंपा होती उत्तम, निजबंधूचे क्लेश पाहून दिदला प्राण त्वरेने. एक म्हणे चंपावती किती वर्णावी गुणसंपत्ती, मृगनयनी जैसा हस्ती स्त्रिया माझी मिरवतसे. एक म्हणती सदा आनंदी असून पाहत होते हास्यवदन, सदा हर्षित असे गमन हस्ती जेवी प्रतनेचा. एक म्हणे चांगुलपणी घरात मिरवे जेवी तरणी, एक म्हणे वो शुभानणी किती मृदू कोकिळा. एक म्हणती सासुरवास असतानाही झाली उदास, ईश्वर तुल्य मानुनी पुरुषास शुश्रूषा करी वडिलांची. ऐसे म्हणून आक्रंदती अवघेची एकची कोल्हाळ करीती, तो नाद अश्वशाळे प्रती अकस्मात आदळला. अश्वशाळे गौडनाथ अश्वरक्षका लागी पुसत, एवढा कोल्हाळ का सदनात झाला आहे कळेना. परी तो सर्वा ठाई बोभाट झाला आहे गावात प्रविष्ट, की भावाकरिता अतिकष्ट जीवित्वा ते दवडिले. ते अश्वरक्षकाशी होता श्रवण पुसता सांगती वर्तमान, म्हणती नाता जीव राणीने बंधुकारिणे दिदला. नृप म्हणे रे कवन राणी कोण बंधू कवन स्थानी, येरू म्हणती ऐकिले काणी चंपावती राणी ती. तियेचा बंधू झाला पिसा सोडून गेला राजमांदुसा, म्हणून वरुणी दुःखलेशा जीवत्व त्यागिले रांडकीने.
येरू म्हणे बंधू कोण, ते म्हणती त्रिलोकचंद नंदन. गोपीचंद ऐसे नाम जगा माझी मिरवतसे. ऐसे ऐकोनी नृपनाथ नैन लोटले अश्रुपात. चित्ती म्हणे बाई वो घात मजसाठी का केला. मग चंपावतीचे आठवून गुण गोपीचंद मोहे करी रुदन. आहा मजसाठी दिदला प्राण हे अनुचित झाले हो. तरी आता महिवृत्ती माझी झाली अपकीर्ती, आणि सोयरे दुःख चित्ती मानितील बहुवस. मी येथे आलो म्हणून चंपावतीने दिदला प्राण, हे दुःखा होईल कारण विसर पडणार नाही की. ऐसा विचार करी चित्तात परिनयनी लोटले अश्रुपात. येरीकडे संस्कारासी प्रेत चिंतामही चितामही चालिले. गोपीचंद ही प्रेत पाहून करीत चालिला सवेरुदन. परिचित्त वेदिले कल्पने करुण अपकीर्ती अवघी जाहली. तरी आता असो कैसे उठवावे स्वभगिनीसी, आणि चमत्कार सोयऱ्यांसी दाखवावा प्रतापे. आम्ही जोग घेतला म्हणून तृणा समान मानिले यांनी, तरी नाथपंथाची प्रताप करणी निज दृष्टी दावावी. जैसा पार्वतीचा गोसावी परिदक्षे हेळिता तो जावई, जीवित्व हरुणी प्रताप मही गाजविला तयाने. की अष्टावक्र अष्टबाळ ब्राह्मण कुरूप म्हणून केले हेळण, परी त्याने प्रताप दाखवून विप्रमुक्त केले पै. की वामन रूप असता सान बळीने मानिले तृणा समान, परी आपला प्रताप दाखवून पाताळ भुवनी मिरवला. तर अशा प्रकारे ह्या ओवीमधून सांगितलेलं आहे की जो गोपीचंद राजा आहे त्यांनी योगमार्ग आचरण केलेलं आहे आणि असंच आचरण तीर्थ करीत करीत भिक्षा मागत मागत तो कोल बंगाल गावी आल्यानंतर त्याची जी बहीण आहे आणि त्या बहिणीला आपल्या भावाची जी काही निंदा होत होती ती काय सहन झाली नाही, त्यामुळे तिनं आपला प्राण त्याग केलेला आहे. आणि प्राण त्याग केल्यानंतर तेथील जे जन आहेत, लोक आहेत, तेथील जे नातेवाईक आहेत त्या गोपीचंद राजाच्या बहिणीचे, आणि ते म्हणत आहेत की ह्या गोपीचंद राजामुळेच बहिणीचा जीव गेलेला आहे. अत्यंत गुणवंत अशी त्याची बहीण होती. आणि तर गोपीचंद राजा विचार करीत आहे की आपल्या बहिणीला आता जो प्राण दिलेला आहे आपल्यासाठी ह्या बहिणीनं, तर तिला आता उठवायचं त्याने ठरवलेलं आहे, चमत्कार दाखवायचा ह्या जगाला, ह्या ह्या नाथपंथाचा जो काही नाथपंथाचं जे सामर्थ्य आहे ते ह्या जगाला दाखवून द्यायचं. आणि असं ह्या ओव्यातून थोडक्यात आपल्याला धुंडीसुत मालू महाराज या कवींनी, या संतांनी सांगितलेलं आहे. आणि अशाच प्रकारचे हे जे आपल्या नाथांचे, आपल्या नवनाथांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.